हो.
काय?
अहो, माझी एक मैत्रीण आहे.
काय झालं तुझ्या मैत्रिणीचं आता?
अहो, झालं काही नाही, पण आहे ना, तिच्या नवऱ्याने एवढं टेन्शन घेतलं की तो डिप्रेशन मध्ये गेला.
काय बोलतेस? अरे यार, खूपच वाईट झालंय का?
त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत असते की टेन्शन सोबत आयुष्य कधीच जगू नका.
बावळट आहे का तू? मग काय तुला बाहेर सोडून नको मी? काय बोलती राव येडपटवाणी.
No, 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 no.
लय शहाणी झाली का? एकच फटक्यात गार पाडीन भाऊ, दुसरा फटकाच लागून द्यायचा नाही. जाऊ द्या जाऊ द्या म्हणतोय, जीवाकडे बघतोय. तुझं लय शहाणी झाली का? हा, काय बोलतोय मी तुला? कशी वाटली रुचिका ऍक्टिंग? जमली मला?
हा, जमते.
परत एकदा प्रॅक्टिस व्हायची का?
नको नको, बास बास बास.
एकदा एकदा एकदा.
बास.
ठीक.
हॅलो हॅलो.
हॅलो.
मामी का?
हा.
मामी, काऊन रडू राहिले मामी? तुम्हाला सांगतो, तुमच्या पोरीचा वाढदिवस होता, वाढदिवस.
हा. बाई.
आता मला वाढदिवस आहे तर घरी केक न्या.
हा. हा.
हा, तुम्ही केक घेतला मामी, या केकवाल्या भाऊन केकवर श्रुती लिवा, आता कुत्री लिहिलं, कुत्री लिहिलं मामी.
अच्छा.
तुमच्या पोरीनं कुत्र्यासारखंच मारलं. हॅलो.
रुचिका, मला मला बोलायचं नाही, काम बाजूला ठेव.
काय? मी काय ते स्वयंपाक करते ना.
स्वयंपाक नंतर कर, मला बोलायचं तुझ्या बरोबर.
असं काय बोलायचंय?
अरे तुझ्या घरचे काय थोडे येतं का? त्यांच्या वाईट सवयी त्यांना बंद करायला लाव ना. हा, रोज मला ते त्रास देते फोन करून.
अहो, एवढं काय झालं वाईट करा, असं काय म्हणले ते?
का रोज संध्याकाळी फोन करते तुझे वडील, मला विचारते तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करून खुश आहेत का? माझ्या जखमीवर काय मीठ फिरत असतील ते बरं? हा
देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे।
रुचिका, चल दाढी कटिंग करून येतो, उद्या ऑफिसला जायचंय मला.
काय?
तू कर स्वयंपाक तुझा तोपर्यंत.
अहो, शनिवारची दाढी कटिंग केल्यावर नरकात जातात ना.
हो का?
थोडंफार काहीतरी वाटू द्या मग.
मग आता कुठे नरकातच आहे ना.
अब तू गया बेटा, अब तू गया, देख।
अयो.
आले का?
हो.
झाली का गाडी सर्व्हिसिंग?
नाही, गाडीचा प्रॉब्लेम झालाय, गॅरेजवाल्याने घेऊन ठेवली तिथं.
का?
बॅटरीचा प्रॉब्लेम झालाय, बदला लागेल म्हटलं बॅटरी.
हा का?
हो.
मग आता?
मग काय डोक्यात विचार चाललाय एक साईडची बॅटरी टाका म्हणून.
एक साइड फिक्स साइड नाही हं? दोन्ही साईडची टाकून घ्या. खर्चात खर्च परत नको, एकदाच काय तो खर्च करून टाका गाडीला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे माझी आई, एक साईड कंपनी बोललो, एक साईडची नाही, एक साईड कंपनी, ही कंपनी बॅटरीची.